आमदार मंदा म्हात्रे यांच्या पुढाकाराने व वाशी सेक्टर नऊ येथील भाजप जनसंपर्क कार्यालयात आयोजित मोफत महाआरोग्य शिबिरीस हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भाजपा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या उपस्थितीत व निलेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडले. Lions Club of Navi Mumbai Champions व न्यू एरा हॉस्पिटल यांच्या सहकार्याने आयोजित शिबिरात रक्तदाब, डायबिटीस, ई सी जी, डोळ्यांची तपासणी, फुफ्फुस तपासणी, आयुर्वेदिक सल्ला तसेच मोफत औषधे, डाबर च्यवनप्राश व चष्म्यांचे वाटप करण्यात आले. आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितले की गेल्या तीस वर्षापासून ही सेवा सुरू असून नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहावे यासाठी विविध भागांमध्ये अशी शिबिरे राबवण्यात येत आहेत. शिबिरात भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने Navi Mumbai जिल्हा मोदीजींचे जे अकरा वर्ष जे देशामध्ये जे काम केलं मोदीजींनी, त्या कामाच्या अनुषंगाने गोरगरिबांची आरोग्यसेवा ही ईश्वर सेवा हीच आज आम्ही जवळजवळ आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही हा आरोग्य शिबिर इथे घेतलेला आहे. आमच्या माजी नगरसेविका आमच्या शिंदेताई, माजी नगरसेवक राजू शिंदे, माजी नगरसेवक विश्वासराव आणि सगळे पदाधिकारी आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज आम्ही हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. मोदीजींनी आणि या देश राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी से सगळीकडे आपल्याला असे आरोग्य शिबिर घेऊन लोकांना, आता आपल्याला माहिती आहे पाऊस खूप झालेला आहे आणि आरोग्याच्या खूप समस्या हॉस्पिटलमध्ये व्हायरल फिवर आता तुम्ही पहिला पुन्हा कोरोनासारखा डोकावून पाहताय, त्याच्या अगोदरच आपण जर या लोकांना जर सेवा उपलब्ध करून दिली, आता बघितलंच खोकला आहे, सर्दी आहे, ताप आहे, अशा छोट्या छोट्या ह्याच्यावरती आपण आज इथे चेकअप कॅम्प घेतलेला आहे, दाताचा आहे, सगळ्या विषयाचा आहे आणि त्यांना औषधं पण आपण महिनाभराची आपण देत आहोत. मग च्यवनप्राश असतील, औषधं असतील, जेणेकरून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या Navi Mumbai जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम राबवतोय, त्याच्यातलाच हा एक आरोग्य शिबिराचा भाग आहे आणि सर्वांनी लोकांनी इथे वाशी विभागात घेतला. आता चारही नोडमध्ये आम्ही हे कार्यक्रम पुढच्या वेळी आम्ही डॉक्टर राजेश पाटील यांच्या विभागात घेणार आहोत, नेरूळला घेणार, सी बी डी बेलापूरला घेणार, सगळीकडे आम्ही हे कार्यक्रम हेल्थ चेकअप कॅम्पचे दरवर्षी करतो आम्ही. त्याप्रमाणे यावर्षी करून लोकांनाही प्राथमिक जी सेवा आहे ती देणार. डोळ्यांची ऑपरेशन फ्री करून देतो, दाताचं असेल तरी आम्ही फिफ्टी पर्सेंट हे लोक पैसे घेतात. लोकांना खूप आज जवळजवळ त्यांचं हे चेक चेकअप कॅम्पमध्ये हजार रुपयाचं तर त्यांचं डॉक्टर हल्ली हात लावायला पाचशे रुपये घेतात. या सगळ्या सुविधा फ्री देतो आहे आपण आणि त्याच्यामुळे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
ज्येष्ठ नागरिकांसाठी पण हा इथे खास सुविधा केले.
हो, ज्येष्ठ नागरिकांसाठी जास्त व्यवस्थित सुविधा करतो, कारण त्यांना या सुविधा हॉस्पिटल जायला प्राप्त होत नसतात. इथे सगळे ज्येष्ठ नागरिक आम्ही ज्या ज्या विभागात करतो तिथले ज्येष्ठ नागरिक कधी ज्येष्ठ नागरिक संघात करतो. आज ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा दाताचा कॅम्प लावलेला आहे, ते सुद्धा आम्हाला मदत करत असतात आणि त्याच्या माध्यमातून आम्ही लोकांची सेवा करत.
आज ह्या ठिकाणी आपल्या लाडक्या आमदार ज्या प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळे काही कार्यक्रम त्या ठिकाणी घेतात, आज देखील या ठिकाणी महाआरोग्य शिबिर आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, या ठिकाणी सध्या मोदीजींच्या आमच्या सरकारला अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली जे अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम हे सगळे त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत, झालेले आहेत. अशा पद्धतीनं संकल्प ते सिद्धी, काय संकल्प केले होते दोन हजार चौदामध्ये आणि आता सिद्धीस काय काय प्राप्त झालेलं आहे हे संपूर्ण देशासमोर आहे. त्याचाच एक भाग म्हणून ज्या काय केंद्र सरकारच्या योजना, राज्य सरकारच्या योजना, त्या योजना आहेत, परंतु त्या योजना प्रामुख्यानं सामा सामान्य अशा घटकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्यासाठी आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून महाआरोग्य शिबिर आहे. या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर सगळ्यांसाठी कार्यक्रम ठेवलेला आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, लहान मुलांसाठी आहे, दातांचा आहे, वेगवेगळे काही अशा पद्धतीच्या देखील गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे, परंतु लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. पंतप्रधान जनआरोग्य योजना आहे, परंतु ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आज ह्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आमदार मंदाताई म्हात्रे यांनी जे आपले उपक्रम राबव कार्यक्रम राबवला आहे, याच्यामध्ये डॉक्टर्स जे असे मागवलेले आहेत तर त्यांच्या हॉस्पिटलबरोबर अटॅच आहे आणि ज्यांचे काही मेजर प्रॉब्लेम असतील किंवा ऑपरेशन्स असतील तर त्या आपल्या आमदारांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सा सहाय्यता निधीमधून तर करतातच, परंतु ह्या योजना ज्या प्रत्यक्षात सरकारने र तयार केलेल्या आहेत त्या सामान्य घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या शिबिराच्या माध्यमातून ह्या ठिकाणी सुरू आहे. म्हणून मी आमच्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांचा यांना खूप खूप धन्यवाद देते. अशाच पद्धतीचे जे उपक्रम आहेत हे भारतीय जनता पार्टीच फक्त राबवू शकते. ह्या संपूर्ण आपण नव्या Mumbai मध्ये पाहाल, बेलापूर ते दिघापर्यंत हे वेगवेगळे कार्यक्रम भले वाढदिवसाच्या निमित्तानं असतील, काही जनरल असतील, परंतु कार्यक्रम राबवले जातात ज्याच्यामध्ये लोकांचा सहभाग असतो. लोकांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न हा ह्या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होतो. मलाही त्याचा आनंद आनंद आणि अभिमान आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी राबवलेल्या शिबिरामध्ये जे सगळे आपले नागरिक उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभागी झाले आहेत, किती गर्दी जमलेली आहे, किती गरज असते, ह्या सगळ्यांचं श्रेय हे आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांना.
सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अकरा वर्ष एकदम पॉझिटिव्हली पूर्ण केले आणि त्यांचे जे विचार आहेत, त्यांची जी प्रेरणा घेऊन आमच्या सर्वांच्या लाडक्या आमदार मंदाताई नेहमीच सक्रिय भूमिका घेत असते आणि अनेक क्षेत्रातून तिने काम ताई काम करत असतात. परंतु आज या ठिकाणी महाआरोग्याच्या माध्यमातून सामान्य लोकांना म्हणण्यापेक्षा ज्या आज उच्च प्रभू लोकं असतील, मिडल क्लासची असतील, एल आय जीची असतील, प्रत्येकांना आरोग्याच्या संबंधित हॉस्पिटलचे फीस एवढे वाढलेले आहेत की अशा प्रकारचे आरोग्य आणि लोकांच्या मनातून काय केलं पाहिजे हे ताईने नेहमीच साध्य केलेले आहेत. आणि या ठिकाणी आमचे अध्यक्ष राजेशजी पाटील साहेब असतील, त्यांचे पण एक ते स्वतः डॉक्टर आहेत, परंतु एक मितभाषी आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारा व्यक्तिमत्व मंदाताईच्या माध्यमातून आम्हाला लाभला, त्याबद्दल मी ताई तुमचे सर्वांप्रथम मी आभारी आहे. कारण आपण ज्यावेळेला काम करतो त्यामुळे आमदारांच्या बरोबर जर अध्यक्ष सक्षमपणे असेल तर अशा प्रकारचे महाआरोग्य शिबिर आहेत, अनेक प्रकारच्या खेळाडू खेळाडूंचे कार्यक्रम असतात, त्या ठिकाणी ताई सक्रिय असते, त्या ज्येष्ठ नागरिकांचे कार्यक्रम असतील त्या ठिकाणी सक्रिय असते. आणि आपल्याला हे जे महाआरोग्य शिबिर आहे त्यात आपण पाहिलं असेल की अनेक ठिकाणी फक्त ब्लड चेक असेल, ई सी जी असेल किंवा अशा गोष्टी होत असतात, परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आज जर कुठली आरोग्यामध्ये जर असेल तर डे डेंटल आहे. डेंटलचं जर तुम्ही पाहिलं असेल तर त्याचं हजारोने त्याची किंमत आहे त्या गोष्टीची, परंतु ताई तुम्ही डेंटल असेल, ऑप्थेलचं असेल, या ठिकाणी लोक हे लोकांना त्यांच्या दरवाजापर्यंत आणण्याची सेवा दिली, त्याबद्दल मी Navi Mumbai च्या नागरिकांच्या वतीने आणि खासकर आमचे वाशी मंडलचे आमचे विकास सोरटीजी असतील, या ठिकाणी महिला माजी बालकल्याण सभापती माधवीताई आहेत, आमचे मित्र मुकुंदराव आहेत आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी ताई तुमच्या आदेशानुसार आणि आमच्या अध्यक्षांच्या आदेशानुसार आम्ही सामान्य प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम आता आपण पाहतो पाहतो की भारतीय जनता पार्टी हर घर तक पोहोचने का निश्चय किया है. आणि सर्वात महत्त्वाचं आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण घरापर्यंत जर पोहोचलो तर नक्कीच सगळ्यात मोठी सेवा मिळेल असं वाटतं. पुन्हा एकदा ताई वाशी विभागाच्या वतीने आणि खासकर बेलापूर मतदारसंघाच्या सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही तुमच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवंसीसह प्रियांश बांचा रिपोर्ट, Navi Mumbai.